इथे मी चार वाटी मैदा घेतला आहे चाळून. तर वाटी ही आहे माझी रेग्युलर वाटी आहे. तुम्ही कोणतीही मापासाठी कोणती तुमची घरातली वाटी घेऊ शकता. तर माझी ही वाटी आहे, तर या वाटीचे मी इथे चार वाटी मैदा घेतला आहे. दोन वाटी पिठी साखर आहे. इथे इलायची पूड घेणार आहे थोडीशी. इथे बेकिंग पावडर अगदी पाव चमचा घेणार आहे. इथे तीच वाटी आहे आणि अर्धी वाटी दूध आहे. इथे तीच वाटी आहे आणि पाव वाटी तूप आहे, गरम करून घेतलं आहे मेल्ट करून, आणि एक जायफळ आहे. तर आता या पिठी साखरमध्ये हे तूप आहे, हे सॉरी ह्या पिठी साखरमध्ये हे अर्धी वाटी दूध मिक्स करून घेणार, त्याला गरम करणार, हलकंसं गरम करेल, मग ते गरम करायला ठेवेल साईडला. आणि इथे मी ह्या तुपाने हे मैद्याला अगदी तूप लावून घेईल, तूप मैद्याला चांगलं लावून घेणार आहे, चोळून घेणार आहे. इथे मी तूप चांगलं पिठाला चोळून घेतलं आहे. पाच मिनटं चोळत होती. ते बघा असे मस्त हे होतात, ते लाडू बनतात, ते म्हणजे रेडी आहे. ते ह्याच्यामध्ये आता मी बेकिंग सोडा आणि इलायची पावडर आणि जायफळ किसून टाकते. नंतर ते साखरेचं दुधाचं ते पाणी ह्याच्यामध्ये टाकून पीठ मळून घेते. इथे मी इलायची, जायफळ, इथे आहे बेकिंग सोडा अगदी थोडासा, आणि त्याच्या खाली अगदी चिमूटभर मी मीठ टाकलं आहे. ह्याला चांगला मिक्स करते आणि या पाण्याने ह्याला इथे मळून घेते. इथे माझा गोळा मळून झाला आहे आणि बघा जेवढं मी प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच लागलं मला, एक्स्ट्रा दूध थोडंसुद्धा लागलं नाही. आणि असं घट्ट असं मळलं आहे, सॉफ्ट नाही आहे. त्याला आपण एक दहा पंधरा मिनटासाठी साईडला ठेवूया आणि मग नंतर ह्याचे शंकरपाळ्या लाटून घेऊया. इथे अर्धा तास झालं आणि पीठ भरपूर आता असं जाम झालं आहे. ह्याचे मी ते चार भाग करून घेते आणि एक एक गोळा लाटून घेते. इथे पलपोट एवढी मी पोळी लाटून घेतली आहे, अशी जाड आहे ही एवढी. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, एक चमच लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमच जिरं, दोन चमचे ओवा आहे आणि अंदाजे चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आणि इथे तेल मी गरम करून घेतलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेते. मग त्याच्यानंतर गरम गरम तेल होते, तेल ॲड करेल, त्याला चांगलं मिक्स करते आणि थोडं थोडंसं पाण्याने हे पीठ चांगलं मळून घेते. इथे माझं पीठ मळून झालं आहे चांगलं आणि पाणी बघा एक ग्लास होतं तेवढंच फक्त उरलं. थोडं थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेतले, चांगलं सॉफ्ट झालं. आता याला मी झाकून ठेवून देते. इथे हे खारे शंकरपाळ्याचं पीठ मी एक तास मुरायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर त्याचे मी चार गोळे केले, त्याच्यानंतर अजून चार गोळे केले, कारण की ह्याला आपल्याला पातळ लाटायचं असतं, त्याच्यामुळे हा एवढा गोळा बरोबर आहे. आता त्याला मी आता लाटून घेते. इथे मी पलपट एवढं माझं पूर्ण ही पोळी लाटून घेतली आहे आणि अगदी पातळच घेतली आहे. त्याला आता मी छोटे छोटे असे काप करून घेते.
तर आता आपण बघणार आहोत बेसनाचे लाडू. तर बेडेकर बेसन मिक्स, तर हे तर रेडीमेड आपल्याला कुठेही मॉलमध्ये वगैरे कुठे जनरल शॉपमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर इथे सगळं रेसिपी मागे सगळं त्यांनी लिहिली आहे, तरीसुद्धा इथे मी सांगते. तर इथे मोठ्याशा प्लेटमध्ये मी हे प्रीमिक्स पहिलं ओतून घेतलं. त्याच्यानंतर तिथे मी एक आपलं जे फोडणीचं भांडं असतं तेवढं मी तूप गरम करून घेतलं होतं, मेल्ट करून घेतलं होतं. पण मला जेवढं तेवढं लागलं नाही, मला एक्स्ट्राचं लागलं, पण त्याची व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाली. तर अंदाजे तुम्ही तूप ॲड करा. आणि इथे मी असा हा पीठ मळून घेतला आहे लाडूसाठीचा. पण बेडेकरचे हे लाडू करणं खूपच रिस्की आहे, पटकन बनतच नाही, तुपाचं काही प्रमाण समजत नाही, कधी कमी लागतं कधी जास्त लागतं. तर अशा प्रकारे माझं इथे पीठ मळून झालं आहे आणि एक एक लाडू इथे मी वळून घेत आहे. आणि इथे सगळं लाडू वळून झाले आहे, याला आपण थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे आणि मग इथे हे लाडू रेडी होतात. लास्ट चौथा पदार्थ पोह्यांचा चिवडा. तर पोहे चांगले भाजून घेतले, आधी तर निवडून घेतले, नंतर चांगले ह्याच टोपामध्ये भाजून घेतले. नंतर छोट्याशा कढईमध्ये जे लागतात पदार्थ साहित्य ते सगळं आपण छान तळून घेतलं आहे. शेंगदाणे, खोबरं, काजू, फोडणी हे सगळं देऊन त्याला चांगलं आता मिक्स करत आहे. मी याचा व्हिडिओ बनवला नाही कारण की त्यावेळेस मी चकली बनवत होती, त्याच्यामुळे मला जमलं नाही. आणि ही हा चिवडा माझे मिस्टर बनवत आहे. दरवर्षी दिवाळीला तेच बनवतात कारण की त्यांना चांगला जमतो आणि त्यांच्या हाताला चव असल्यामुळे हा चिवडा एक नंबर बनतो. त्याच्यामुळे मला काय त्याची व्हिडिओ करायला जमली नाही, फक्त शेवटीला मी इथे येऊन छोटीशी व्हिडिओ केली.